मेंढ्या चोरणारी टोळी गजाआड, पन्हाळा पोलिसांची कारवाई. आरोपींना चंदगड हुक्केरी बेळगाव येथून घेतलं ताब्यात. पन्हाळा कोल्हापूरपासून चंदगडपर्यंत 35 ठिकाणी सीसीटीव्ही तपासून माग काढून पन्हाळा पोलिसांनी मेंढ्या चोरणाऱ्या टोळीतील तिघांना महाराष्ट्रातील चंदगड तसेच कर्नाटकातील हुक्केरी व बेळगाव येथून ताब्यात घेऊन अटक केली.
परशुराम मारुती पवार वयवर्ष 33 राहणार तुडिये तालुका चंदगड, मोहम्मद शाहिद मोहम्मद गौस काकर वयवर्ष 27 काकर गल्ली बेळगाव व मेहबूब अब्दुल मुलतानी वयवर्ष 58 राहणार गुंजानहट्टी तालुका हुक्केरी बेळगाव कर्नाटक अशी अटक केलेल्या तिघा संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून 2 लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या संशयित आरोपींना न्यायालयात हजर केला असता येथील न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. तपासादरम्यान राशिवडे तालुका राधानगरी येथील मेंढ्या चोरीची कबुली दिली आहे. मागील महिन्यात पन्हाळा खोतवाडी येथील आनंदा दादू शिंदे यांच्या शेतात बसवलेल्या युवराज तानाजी गावडे राहणार माझगाव तालुका पन्हाळा या मेंढपाळाच्या मेंढ्यांच्या कळपातील 21 मेंढ्या अज्ञाताने चोरून नेल्या होत्या. याबाबत युवराज गावडे यांनी पन्हाळा पोलिसात फिर्याद दिली असून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास पन्हाळा पोलीस करत होते. तपासादरम्यान तिघांची टोळी जेरबंद करण्यात पन्हाळा पोलिसांना यश आलं. खोतवाडी येथील मेंढ्या चोरीतील ओमनी गाडी आणि मेंढ्या विकलेली रक्कम हस्तगत केली आहे. API Sanjay Bomble यांच्या मार्गदर्शनाखाली महेश कौंडुभैरी, सीताराम डोईफोडे, समीर मुल्ला, रवींद्र कांबळे, गेजगे, डमाळे, पाटील, जाधवर, बोरचाटे, वायदंडे यांनी तपास केला. महानकार्य न्यूजसाठी रामचंद्र काशीद, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.